आत्मने श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम अमृताय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम अनघाय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम चिंतात्याय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम भयकृते श्री नरेंद्रनाथाय नमः. भय नाशनाय श्री नरेंद्रनाथाय नमः. स्वतः बोलून टाक व्हिडिओ.
तर हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर श्री गुरुदेव सगळ्यांना. तर सोनाली पिसे ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मम्मी काय करत आहे बघा.
ओम पर्जनान्याय श्री ओम पावनाय श्री नरेंद्रनाथाय नमः.
सहस्त्रनामावली करत आहे मम्मी. तर बघा.
ओम अनिलाय श्री प्रकाशाय श्री नरेंद्रनाथाय नमः.
आणि पप्पा पण अध्याय वाचत आहेत बघा.
ओम अमृत पुषे श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम सर्वज्ञाय श्री नरेंद्रनाथाय नमः.
तर बघा, दोघं पण अध्याय वाचत आहेत आणि आतमध्ये पण बघू आपण कोण अजून अध्याय जप करतंय.
ओम सर्व
तर बघा, दादा पण इथं अध्याय जप करतोय. जप झाला, जपमाळ झाली त्याची, अध्याय वाचतोय दादा पण बघा. माझी झालीच, मी मगाशीच केली साधना.
ओंकार्य श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम वाजसनाय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम जगद्गुरु श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम जयंताय श्री नरेंद्रनाथाय
तर बघा, व्हिडिओ ताईला लाजतोय तो बघ.
ओम सर्व बिंदवे श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम अक्षभ्याय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम हरभ्याय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम जगत्पूज्याय श्री नरेंद्रनाथाय नमः.
तर बघा.
ओम महाकर्मणे श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम कृतकर्मणे श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम कृतगमाय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम अद्भवाय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम सुंदराय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम सुंदाय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम रत्ननाभाय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम सुलोचनाय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम चतुर्मूर्तये श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम चतुर्बाहाय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम चतुर्विहाय श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम चतुर्गतये श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम चतुरात्मने श्री नरेंद्रनाथाय नमः. ओम जगत्प्रियाय श्री नरेंद्र.
Hi friends.
तर बघा, आता कामावरून आल्यानंतर सहस्त्रनामावली वगैरे केले आणि आता हे नागोबा नरसोबा अशा पद्धतीने हे केलेलं आहे, पुट्ट्याला चिटकवलेलं आहे आणि त्यानंतर पॅडला हे केलेलं आहे. आता ह्याला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर परत हळद लावायची नरसोबाला आहे. आता मी हळदी कुंकू माझ्या कपाळाला लावून घेत आहे. आता हे नागोबा नरसोबा आपल्याला मी इथं ठेवणार आहे.
थांब जरा, जरा थांब. असं नारळांच्या मधून छान असं लावलेलं आहे, त्याला हळदी कुंकू लावलेलं आहे. आता मी ओवाळून घेत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये नरसिंह आहे, वा नाग आहे आणि त्यानंतर काय आहे त्याच्यामध्ये?
जिवत्या.
जिवत्या आहेत, बृहस्पती आहे, बुध आहे. ह्या सगळ्या देवांना नमस्कार करते. पोराबाळांना सुखी ठेव, सगळ्यांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, बाकी काही नको. सगळ्यांचं आधी कल्याण कर आणि मग माझं कर. आणि आता हे मी हे दाखवत आहे दूध, दूध तूप साखरेचं हे आपण नागोबाला ठेवत आहे. इथं आपल्याला फुलं व्हायचे आहेत ते देवाला. फुलं वाहिलेले आहेत आणि लाह्या वगैरे, लाह्यांचा हार घातलेला आहे आणि इथं दूध तूप साखर दाखवलेला आहे. आणि आजची देवपूजा बघा, देवपूजा वगैरे केलेली आहे. देवपूजा रेग्युलर असते माझ्याकडे आणि फ्रेशच असते. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आज नागदेवताची पूजा केलेली आहे. आज नागपंचमी आहे. भावाचा उपवास केलेला आहे. सानवीनी केला, मी केला, आम्ही भावाचा उपवास केलेला आहे. साहेबांसाठी आज गुरुवार स्पेशल काय बनवलेलं आहे? तर साहेबांसाठी आज बनवलेलं आहे वांग, खारं वांग बनवलेलं आहे. त्यांना खूप खारं वांग खायची इच्छा झाली. त्यानंतर बनवलेलं आहे. तर बघा, मस्त असं छान असं खारं वांग करून दिलेलं आहे साहेबांना. आणि अशा प्रकारे चपात्या राहिलेल्या आहेत तिथं. त्याच्यानंतर इथं हे कुठनं कचरा काढलाय?
मस्तपैकी आहे हे जिरा राईस.
बाळा, ते हे रे मग
पाणी दे दादा, ताट तुला.
तर इथे जिरा राईस.
सोप्यावर सोप्यावर ठेवला आहे. खिचडी केलेली आहे. आणि तुला वाढू याच्यात खिचडी?
हो, वाढ ना. मस्त झाली खिचडी आजची तर. आणि बघा इथं आमटी पण.
अजून काय घ्यायचं काय?
खिचडी बघ झाली.
खिचडी वाटते का जरा मला थोडी? बरं, नको नको, थोडी चाल.
सांडली ग ताट. जरा पुढं करत नाही बाबा, लई त्रास द्यायला.
ताट तर बघा.
लई जब्बर असं पोटाचं भांडण लागलंय, लई भूक लागलेली आहे.
आणि बघा, आईने ना आज आम्हाला पैसे पाठवले होते, तिला 500, मला 500 रुपये. आणि आम्ही मायलेकी बांगड्या भरून आलो, मेहंदीचे कोन आणले, नखपॉलिश आणली, पंचमीचं सगळं काय काय आणलं. तर आता संध्याकाळी मेहंदी वगैरे काढायची, कारण पंचमी काय म्हणते तसं आहे, आई आई आहे तोपर्यंत वाटतं की माहेरचीच पंचमी असावी, ते माहेरचा सण असतं म्हणते काहीतरी. आणि तसंच आहे, आई दरवर्षी पंचमीला तिला आणि मला पैसे देते आणि मग आम्ही ते पैसे घेऊन बांगड्या वगैरे भरतो. ह्यावेळेस पण आईने पाठवले, दरवर्षी पाठवते आई. पप्पा होते तर पप्पा पण देत होते, आता पप्पांच्या मागं आई पण देते. पप्पा पण द्यायचे ना आई पण द्यायची, पण आता आई देती. तर तिचं एकटी ती कामाला जाती, स्वतंत्र राहती, म्हणजे एकटीच राहती, स्वतःच्या जीवावरच सगळं काय असेल ते एकटी कामाला जाऊन वगैरे काम करून तिचं तिचं घरभाडं वगैरे सगळं देऊन त्यातनं पण आम्हाला करायचं तिथं करतीच आहे. तर मी अशा ह्या छान अशा प्लेन हिरव्या बांगड्या भरून आले. मला रेग्युलर प्लेन हिरव्याच आवडते. भरपूर वेगवेगळ्या डिझाईनच्या होत्या पण नाही पसंत पडल्या, तर ह्या प्लेन बांगड्या भरून आले बघा मी. आता हातावर मेहंदी काढायची, पिंक कलरची नखपॉलिश आणली. तर आता पहिले खिचडी खाऊन घेते आणि तुम्ही पण सांगा तुमचे पण पंचमीची तयारी कुठपर्यंत आली आहे, काय चाललंय.
पप्पा, मम्मीने तुमच्यासाठी काय बनवलंय?
काय बनवलंय?
काय बनवलंय बघा बरं.
खायचं का तुम्हाला? काहीतरी बनवलंय मी आज. मी आज काहीतरी बनवलंय तुमच्यासाठी स्पेशल. तर नवऱ्याचे पाय वगैरे दुखते आणि मुलाचे पण पाय वगैरे दुखते, तर तुम्ही बघू शकताय मुलांचे पण. तर बघा मस्त असे हे काजू बदाम आणि शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहेत. तर साहेबांना टेस्ट करायला लावते. कसे झाले?
मस्त झालं.
तुम्ही भरवलं तर काय होतंय मला काय माहिती. झालं भरून. समोरचं चालू केलं काय बाई? कसे झालेत लाडू? खाल्लीस का तू?
खूप छान, खूप छान.
बोला आता लाडू बद्दल पप्पांना विचार.
मस्त छान झाले. अजूनही खातो, दोन खाले.
अजून का तुम्ही मम्मीला बी भरवा की, मम्मीला बी भरवा की.
लगेच लगेच दुसरा लाडू पण. वा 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 वा, दोन लाडू संपले.
अगं काय की धर की.
बस बस. कसे झाले लाडू?
छान झाले.
मस्त वाटले. अच्छा, मग आज उपवास बिपास कसा केला? कसं वाटतं, आजचा दिवस कसा गेला? श्रावणातला पहिला गुरुवार.
मस्त झालं.
आठ.
छान झालंय, छान झाले, छान झाले लाडू, मस्त झाले. सबस्क्राईबर करा, लाईकचं बटन दाबा, सगळं करा. गुड नाईट, श्री गुरुदेव.